नमस्कार मित्रांनो, वाईट परिस्थितीतून बाहेर पडायच्या काही प्रॅक्टिकल टिप्स. आयुष्यात जगायला शिकवते ती वाईट परिस्थिती. अगदी कुणावरही वाईट परिस्थिती ओढावते. वाईट परिस्थिती ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. जसे की आपण अनेकदा म्हणतो की त्यांची आर्थिक परिस्थिती फार वाईट आहे, बिकट आहे, तिचे वडील हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, पण काही सांगता येत नाही, परिस्थिती खूप वाईट आहे. अशी अनेक उदाहरण आपण या रोजच्या जीवनात पाहतो आणि अनुभवतोही. प्रत्येकजण हा वाईट परिस्थितीतून जात असतो. कोणी यात खूप खोलात जाऊन गुंतून जातो तर कोणी त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो. कुणालाही असं वाटत नाही की आपली ही वाईट परिस्थिती अशी कायमस्वरूपी राहावी, ती लवकरात लवकर बदलावी असेच प्रत्येकाला वाटतं आणि परिस्थिती मुळात बदलतेही. पण ते बदलवणं केवळ आपल्या हातात असतं. आपण काहीच केलं नाही तर परिस्थिती आहे तशीच किंवा त्याहूनही बिकट होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जेव्हा जेव्हा कोणतीही वाईट परिस्थिती येईल तेव्हा तेव्हा खचून न जाता त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. आता खूप जणांना अशा वेळी काय करावं हेच समजत नाही, यातून बाहेर कसे यायचं काही एक कळत नाही आणि अनेकदा अशा वेळी प्रॅक्टिकली कसा विचार करायचा हेच आपण विसरून जातो. सगळ्या गोष्टींचा गुंता झाल्यावर तो सोडवायचा कसा याचा विचार करण्यापेक्षा अनेकदा आता काय होणार, नीट होईल ना, असं कसं झालं वगैरे वगैरे असा विचार करत बसतो. तर मित्रांनो, असा विचार केल्यावर आयुष्यातील वाईट परिस्थिती ही बदलणार नसते. त्यामुळे कधी प्रॅक्टिकली विचार करून बघा, वाईट परिस्थिती बदलायला फार वेळ लागणार नाही. तर चला अशा काही प्रॅक्टिकल टिप्स पाहूयात की ज्या आपल्याला वाईट परिस्थितीतून बाहेर पडायला मदत करतील. नंबर एक, सर्वप्रथम ओढवलेल्या परिस्थितीचा संपूर्ण बाजूने विचार करा. नंबर दोन, विचार केल्यानंतर परिस्थितीशी निगडीत काही प्रश्न एका कागदावर लिहून काढा. नंबर तीन, प्रश्न लिहिल्यावर त्या प्रश्नांची उत्तर लिहायला सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या या प्रश्नांची उत्तर मिळाली तर अर्धे प्रॉब्लेम्स सहज सुटतील. तुमचा अनेक शंकाचं निरसन होईल. नंबर चार, आता या क्षणाला काय महत्त्वाचं आहे त्या गोष्टीला प्रथम प्राधान्य द्यायला विसरू नका.
नंबर पाच, आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर पैसे मिळवण्याचे किंवा कमवण्याचे चांगले मार्ग शोधायला सुरुवात करा. नंबर सहा, बचत करण्यापेक्षा गुंतवणुकीवर जास्त भर द्या, जेणेकरून आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. नंबर सात, प्रेमात अपयश आल्याने खचून न जाता तो विषय शक्य होईल तितका लवकर सोडून द्या, त्याला तिथेच पूर्णविराम द्या आणि करिअर करण्यात किंवा इतर गोष्टी करण्याला महत्त्व द्या, कारण आयुष्यात पुन्हा एखादी व्यक्ती ही येऊ शकते हे लक्षात ठेवा. नंबर आठ, वाईट परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नाही हे लक्षात ठेवा. नंबर नऊ, काय चुकलं याकडे लक्ष देऊन त्या चुका सुधारण्यावर भर द्या. नंबर दहा, तुझे समोर आहे ते स्वीकारून पुढे जावा. नंबर अकरा, परिस्थिती बदलण्यासाठी किमान त्यातून बाहेर येण्यासाठी स्वतः प्रयत्न करा. नंबर बारा, घर आणि ऑफिस दोन्हीचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे ठेवा, नाहीतर परिस्थिती जास्त बिघडेल. नंबर तेरा, परिस्थिती सापेक्ष वागायला शिका, गरज ओळखून पैशाचा वापर करा. नंबर तेरा, हे येत नाही ते येत नाही त्यामुळे सगळं अडलंय असं बोलण्यापेक्षा जे येत नाही ते शिकून घ्या. एखाद्या घरात एक व्यक्ती कमावती असते, पण अचानक तीच व्यक्ती अकाली मृत्यू पावते. अशा वेळी जी परिस्थिती ओढावते ती वाईट असते, परंतु त्या परिस्थितीत जास्तीत जास्त वेळ न घालवता पुढे कितीतरी गोष्टी मांडून ठेवल्या आहेत हा विचार करून त्यातून बाहेर पडले पाहिजे. या खूप थोड्या थोडक्यात टिप्स आहेत, पण खरेच माणसाला वाईट परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर त्याने भावनिकदृष्ट्या जास्त गुंतून न पडता प्रॅक्टिकली विचार करणे गरजेचे आहे. फर्स्ट प्रिफरन्स प्रायोरिटी कशाला द्यायची हे लक्षात घेणं आवश्यक आहे. अनेकदा या गोष्टी कळत नाही म्हणून परिस्थितीतून बाहेर पडणंच माणसाला अशक्य होतं. खरं तर वाईट परिस्थितीतून बाहेर पडणं सहजासहजी कुणालाही शक्य नसतं, परंतु ते अवघडही नसतं, कारण माणसाला परिस्थिती बदलायची असेल तर तो कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नाची परास करून ती बदलतोय. त्यामुळे प्रयत्न करा, नुसताच विचार करण्यापेक्षा कृती करा. मित्रांनो, तुम्हाला हे टिप्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.